दुचाकीची समोरासमोर धडक, दोघेजण जखमी. आज दुपारी 12:30च्या सुमारास solapur pune महामार्गावर तेलंगवाडीजवळ झालेल्या दुचाकीच्या समोरासमोर धडकेत दुचाकीवरील एक तरुण गंभीर जखमी तर दुसरा किरकोळ जखमी झाला आहे. तेलंगवाडीजवळील हॉटेल शिवकृपासमोर हा अपघात झाला. मुंबईहून तेलंगणाकडे भरधाव वेगाने निघालेल्या दुचाकी क्रमांक TG 15 015ने समोरून महामार्ग ओलांडत असणाऱ्या दुचाकी क्रमांक MH 13 Z 7270ला समोरून धडक दिली. या धडकेत साईप्रसाद चव्हाण वय 26 राहणार मुंबई व अशोक किसन गोरे वय 34 राहणार तेलंगवाडी तालुका मोहोळ हे जखमी झाले आहेत. यापैकी एका जखमीला solapur येथील शासकीय रुग्णालयात तर एकाला खाजगी रुग्णालयात वरवडे टोल प्लाझाच्या रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि चालक सागर फाटे यांनी महामार्ग पोलीस पथकाच्या मदतीने दाखल केले आहे. या अपघाताची माहिती मिळताच मोडनिंब महामार्ग मदत केंद्राचे प्रभारी पोलीस अधिकारी मल्लिकार्जुन सोनार व कर्मचारी दाखल झाले होते. तर या अपघाताची माहिती मोहोळ पोलीस स्टेशनच्या अपघात विभागाला दिली असल्याचे गस्ती पथकाचे विजय साळुंके यांनी सांगितले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.